आंदोलन सुरू आहे.
आज राष्ट्रीय आरोग्य अभियान एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने एकूण आरोग्य विभागामध्ये एकूण 17 संघटना आहेत. या 17 संघटनांनी एकत्रीकरण करून आज जे आंदोलन उभा केलेलं आहे 19/8/2025 पासून जे बेमुदत धरणे आंदोलन प्रत्येक संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आणि यामध्ये आमची प्रमुख मागणी जी आहे की आरोग्य सेवेमध्ये राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत जे NHM कर्मचारी जे आहेत हे मागील 2005 पासून या ठिकाणी कार्यरत आहेत आणि शासनाने या संबंधी कोणत्याही प्रकारची दखल आज या कर्मचाऱ्यांची घेतलेली नाहीये. आमची मागणी प्रमुख एवढीच आहे की ज्यांची 10 वर्ष आणि 10 वर्षाच्या पुढे ज्यांची सेवा झालेली आहे अशा सर्व कर्मचाऱ्यांचं बिना कुठल्याही शैक्षणिकचं कुठल्याही विचार न करता की समायोजन करावं, हे आमचं प्रत्येकाच्या शैक्षणिक अर्हतेनुसार समायोजन करावं, ही आमची प्रमुख मागणी आहे या ठिकाणी. त्यानंतर 14/3/2024 रोजी जो शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे या शासन निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करण्यात यावी. यामध्ये जे काही केडर त्यांनी समाविष्ट केलेले आहेत त्याप्रमाणे उर्वरित केडरचे देखील सर्व समायोजन त्यांनी कुठल्याही शर्त व अटी न लावता शासन सेवेमध्ये या सर्व कर्मचाऱ्यांचं समायोजन करावं. त्यानंतर
नाही नाही, एवढ्या वेळ नका तो साहेब, एक दोनच फक्त प्रमुख मागणी सांगा.
प्रमुख मागणी तेवढीच आहे आमची.
हा झालं, हा ठीक आहे. काय पुढचा इशारा असणार आहे ते सांगा.
यानंतर आज आम्ही या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर राज्य लेवल, DD level, जिल्हा स्तर, तालुका स्तर या ठिकाणी सर्व ठिकाणी सर्व आरोग्यातील कर्मचारी जिल्हा रुग्णालय किंवा कलेक्टर ऑफिस आणि तालुका ठिकाणी तालुका आरोग्य अधिकारी या कार्यालय ठिकाणी सर्वजण बेमुदत आंदोलनाला थांबलेले आहेत.
हा ठीक. कोण बोलणार आहे का महिलेचं?
महिला.
एक जण फक्त, एक जण फक्त बोला. कोणी बोलणार असेल,
ओके मॅडम.
बोलायचं असेल तर बोला, काही जबरदस्ती नाही तुम्हाला.
हो, लोकरे लोकरे या पुढे.
चला ये, वेळ नाही.
एक मिनिट.
आपली पहिली मागणी आणि दुसरी मागणी आणि शेवटचं काय तुमचं फायनल, म्हणजे तुम्ही काय करणार आहे याच्या पुढे?
आज तुम्ही बेमुदत आंदोलन करताय, या ठिकाणी त्याचा थेट परिणाम हा रुग्णसेवेवरती देखील होतोय. मात्र काय इशारा असणार आहे राज्य सरकारकडे? यापूर्वी देखील तुम्ही आंदोलन केलंय.
हो केले, पण सरकारने आमचा काही विचार केलेला नाहीये आणि आमच्या मागण्या ज्या आहेत त्या खूप रास्त आहेत आणि योग्य आहेत. एवढे वर्ष झालं, 10 काय कोणाकोणाला तर 16-17 वर्ष सुद्धा झालेले आहेत, तरी सुद्धा शासन आमचा काहीच विचार करत नाहीये. आणि अक्षरशः म्हणजे काहींचे हे सुद्धा झालेले आहेत, काहींचे मृत्यू सुद्धा झालेले आहेत. मग त्यांचं सुद्धा कोण त्यांचं म्हणजे त्याचं हे नाही आहे ना काहीच, त्यांना कुठलं बेनिफिट भेटलं नाही, त्यांना कुठलं LIC नाही, काहीच मिळालेलं नाहीये. मग त्याबद्दल कोण आमचा विचार कोण करणार? NHM कर्मचारी आहोत म्हणून काय झालं, पण आम्ही पण माणूस आहोत ना, आमचा विचार करायला पाहिजे ना कोणीतरी. मग शासनाने याची काहीतरी दखल घ्यावी. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये एवढे जण सगळेजण करतायत, पण त्याचं काय आहे का? आम्ही 11-12 तारखेला मुंबईला जाऊन आलो आज.